नमस्कार, माइंडलाईट मीडियामध्ये आपलं स्वागत. मरखेल सर्कलमध्ये ॲडोकेट रामराव नाईक यांचा संवाद दौरा, जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष तथा माजी समाज कल्याण सभापती ॲडोकेट रामराव नाईक यांनी देगलूर तालुक्यातील मरखेल सर्कल परिसरात आपला संवाद दौरा सुरू केला आहे. या दौऱ्यादरम्यान ते प्रत्येक गावात जाऊन नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधत आहेत, त्यांच्या अडचणी जाणून घेत आहेत आणि विकासाच्या दृष्टीनं आपले विचार मांडत आहेत. ॲडव्होकेट नाईक यांनी गेल्या तीन दशकापासून न्यायालयीन क्षेत्रात एक कुशल वकील म्हणून नावलौकिक कमावला आहे. त्याचबरोबर त्यांनी शैक्षणिक संस्थांद्वारे दर्जेदार शिक्षणाची दारं या भागात खुली केली असून अनेक सामाजिक संघटना आणि चळवळीतही ते सक्रिय राहिले आहेत. समाजकारण, शिक्षण आणि न्यायालयीन अनुभव या तिन्ही क्षेत्रात त्यांचे कार्य उल्लेखनीय ठरले आहे. सध्या ते भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून पक्ष संघटनेत महत्त्वाची भूमिका निभावत असून मरखेल सर्कलमधून लोकांमध्ये त्यांच्या संवाद दौऱ्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. विविध गावांमध्ये झालेल्या भेटीमध्ये नागरिकांनी त्यांच्याविषयी विश्वास आणि आपुलकी व्यक्त केली आहे. या दौऱ्यामुळे मरखेल सर्कलमध्ये ॲडव्होकेट रामराव नाईक यांचे नाव जिल्हा परिषद उमेदवारीसाठी अग्रस्थानी घेतले जात असून या सर्कलमधून नाईक यांनाच उमेदवारी मिळावी अशी भावना जनतेतून व्यक्त होत आहे. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंबोरे, माइंडलाईट मीडिया.